एस टी महामंडळ हे प्रॉफिटमध्ये चालत आहे असं सांगितलं होतं. ते सरकार आज इलेक्शन झाल्यानंतर एस टी महामंडळ तोट्यामध्ये आहे हे सांगत आहे. कुठेतरी खूप मोठ्या याच्यामध्ये अ, वाद आहे, पूर्ण पूर्ण चालू आहे. कारण की ही वाढ झालीच कशी काय? जेव्हा तुमचं महामंडळ म्हणतंय की आमचं एस टी प्रॉफिटमध्ये आहे, तर आता तुम्ही कसं काय भाडेवाढ केली आहे? फक्त ते इलेक्शन स्टंट होतं तुमचा का? आधी महिलांना तुम्ही अर्ध तिकीट दिलं होतं, आता तुम्ही लगेच महिलांचं पण अर्ध तिकीट काढून घेतलेलं आहे. कुठेतरी पॉलिटिकल स्टंट तुमचा चालू आहे आणि मान्य नाहीये. जर तुम्ही असंच करणार असाल आणि गव्हर्नमेंट आज बघतोय आपण, तर आज जीएसटीमुळे खूप महागाई वाढलेली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई आहे.
ऐका, सर्वांनी आपण जिथे बसलो होतो तिथेच हे करायचंय.
तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनाच्या गोष्टीमध्ये तुमची महागाई वाढलेली आहे. पगार तेवढाच आहे, लोकांचा त्यांचा पगार वाढलेला नाही, कर्मचाऱ्यांचा पगार वाढलेला नाही. अशा वेळेला लोकांनी पैसे आणायचे कुठून? तर ह्याला आम्ही विरोध आहे आणि सरकारने त्यांचा निर्णय मागे घ्यावा.